सोलापूर शहराचा विस्तार, वाढलेली लोकसंख्या, शहरातील रस्ते आणि प्रवाशांची संख्या याच्या तुलनेत ऑटोरिक्षा असायला हव्यात. पण सध्या सोलापूर शहरात 13,000हून अधिक रिक्षा आहेत. दरवर्षी 1,000पर्यंत रिक्षा वाढत आहेत. त्यामुळे बहुतेक रस्त्यांवर वाहतूक कोंडी व अन्य वाहनधारकांचा वेळ वाया जाण्याचे प्रकार वाढले आहेत. या पार्श्वभूमीवर आता 2017मध्ये खुले झालेले ऑटोरिक्षांचे परमिट बंद होणार आहेत. नवीन ऑटोरिक्षा घेतल्यानंतर प्रत्येक 2 वर्षांनी फिटनेस तथा योग्यता चाचणी करून घेणे बंधनकारक आहे. 8 वर्षानंतर प्रत्येक वर्षी योग्यता चाचणीचे बंधन आहे. पण सध्या अनेक अनफिट रिक्षा शहरातून धावत असल्याची वस्तुस्थिती आहे. दरम्यान राज्य शासनाने 26 नोव्हेंबर 1997 रोजी अधिसूचना काढून सोलापूर, नागपूर, मुंबई, ठाणे, पुणे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमधील वाढणारी ऑटोरिक्षांची संख्या मर्यादित केली होती. मात्र 2017मध्ये परमिट खुले झाले आणि अमर्याद ऑटोरिक्षा वाढल्या. आता त्यावर पुन्हा निर्बंध घालणे जरुरी असल्याचे प्रस्ताव संबंधित RTO कार्यालयांनी परिवहन आयुक्तालयाकडे पाठविले आहेत. त्या संदर्भातील प्रस्ताव तयार करून परिवहन विभागाच्या अपर मुख्य सचिवांना सादर केला जाणार आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यासाठी हा निर्णय लागू होईल. पण त्या त्या जिल्ह्याचा निर्णय घेण्याचा अधिकार जिल्ह्यातील RTO समितीला असणार आहे. त्या समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी असतात. शहरातील ST stand परिसर, रेल्वे स्थानक परिसरात रिक्षांची दाटी पाहायला मिळते. शहरातील अन्य कोणकोणत्या रस्त्यांवर वाहनांची गर्दी होते, अशा रस्त्यांची माहिती संकलित केली जात आहे. 1 ऑगस्टपासून त्या रस्त्यांवर दररोज 2 सत्रात सकाळी व सायंकाळ मनुष्यबळाची उपलब्धता पाहून कारवाईची विशेष मोहीम राबवली जाणार आहे. त्यात बेशिस्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचे सुधीर खिराटकर, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक सोलापूर शहर यांनी सांगितले.